सोड तिला आता इथं आहे.
नाही.
माझी लाईव्ह बंद झाली.
हा?
लाईव्ह माझी
बंद झाली.
का?
एक लाख मला बंद केली लाईव्ह.
अरे बाबा, काय पण काय आणलं बाप्या? ए खेकडे आणला माझ्या भावानी. माझे भाव माशाने गेलेले आहे सर्व. बाय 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 माझे, बाय माझे लकी. लकीचं नाकाच घे काढून. ती फक्त खेकडे. हा, मी नाही येत तुझ्याकडे बाई. खेकडे ह्याला हे खरे खेकडे, ओरिजिनल खेकडे हे गावचे. हात खेकडे, ओरिजिनल खेकडे ते. मोबाईल घे बा खेकडे, तुला मोबाईल.
पण तुम्ही पण पकडलेला?
याच्यात नाही वतायचं ते. ए पोरा, इथे जा बाबा, इकडे आण ना.
चालता येत नव्हते.
याला खरे खेकडे बोलतात. हे खेकडे समुद्राचे खेकडे नाही, हे गावचे खेकडे.
खाली बघ खाली.
आता आम्ही वाघ पण बघायला जाणार आहे.
तिला वाघ बघायला जायचं.
पकडताना ते नको ते पकडायला.
आता बघूया काय आणलं नाही पिशवीत ना. ओहो, मल्याचे मासे.
मल्याचे मासे.
मल्याचे मासे आणलं नाहीत पप्पेने आमच्या. मल्याचे ए भुंगे तू.
कोलबी कुठे? होय, कोलबी जिवंत आहे.
कुठे आहे?
जिवंत आहे.
इकडे भेटे कोणते?
हे तू काय मोठा मासा कसला या?
पालू हा.
आता उचल एक मासा.
अजून उद्या जाऊया आणि बांधण्यात भेटेल ना उद्या. मग उद्या बांधण्यात मासे पकडायला जाणार आहे.
खेकडी.
मी जाणार आहे.
नाही, हात लाव.
काय?
अशी.
असा उचलला गेला. आबा आबा, असं घ्यायचा खेकडा.
पकडते.
हा, मी पकडते, आम्ही पकडायचो. हा बघ.
अगं नीट पकड ना अशी.
नाही, असा पकडायचो. ये बाबा, चावू नको, चावू नको, चावू नको.
नीट पकड अशी.
शान आहेस ना तू, चावू नको.
हा.
त्याला समजतो बोलल्यावर.
हो ना, मग खाते कशाला मग?
भरायची.
जाऊ दे तर काय करणार?
हा?
तोंडाला पाणी येतं ना. वाघ आला.
भरून घ्यायची.
हा खेकडा आहे.
आधीच म्हणजे हवा.
त्यांना पण समजतो.
मम्मी वाटते फिरायला काय?
ये ये खेकडे ये.
राखे पण आहे. ये.
ये खेकडे.
राखे हे असंच पकडलं.
हे आनंदच्या बांधण्यात भेटले तर सांग ठेवायला थोडे.
होय? असंच भेटलं.
ही बघा खेकडी खाणारी.
हाय.
खेकडी पकडायला गेलेले.
मी माझ्यासाठी खेकडी पकडायला गेले.
पकडायला गेली.
मी खेकड्याला उचलली बा. ए बा, उचलली खेकड्याला. हे बा, मी खेकड्याला. हे चावू नको, चावू नको. नाही चावला, नाही चावला. चावतोय तो मला.
किती आहेत मग?
1 3 4 5 6 7 8 9 10 आहेत.
4 5 6 7 8 9.
फोटो काढ.
नाही.
बबनी आता आमच्या मामाने खेकडा पकडलाय.
हा खेकडा पकडलेला आहे.
किती किलोचा आहे बाबा?
हा व्हिडिओ करते.
हा, किती किलोचा खेकडा आहे?
हा खेकडा जवळ 100 ते 200 ग्रामचा खेकडा आहे.
हा, असं बोल तू. काय 5-10 किलोचा काय पण. हा.
आणि आमच्या नदीमध्ये खेकडी मिळतात. रात्रीची आम्ही खेकडी पकडतो.
हा.
असं असं पकड.
रात्रीची खेकडी पकडतो.
हा, एवढा मोठा खेकडा आहे.
हा जर खेकडा जर जर चावला तर तो रक्त काढल्यास सोडत नाही.
हा.
काहीच करत नाही तो बिचारा.
आणि याचा सांबार हा एक नंबर मध्ये होतो.
काहीच नाही. हा.
असा खेकडा आहे.
असा खेकडा आहे.
आणि खेकडा
हा. आता हिच्या हातात देस तो खेकडा.
नाही.
हिच्याकडे, तिच्याकडे दे बाबा, हिच्याकडे, हिच्याकडे दे.
असं पकडा नाही का आता?
हे दोन आहेत ना, त्याच्या तोंडाशी दाबून ठेवावे लागतात. हे बाबा, हा बघ.
हा एक खेकडा आहे असा हे तो हालचाल करत होतो.
हा.
जर या नागेमध्ये त्याचा हात लावला तर
गेला. काय चावायचा आम्हाला पहिला, आम्ही पण पकडायचो खेकडे पहिले, आम्हाला पण मस्त चापायचा.
हे बोट टाकली तर तुकडा पडेल. नाक.
नाही, नाही.
नाक, हे नाक, नाक टाक बघ ना. हिच्या तर नाकाला, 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 नाकाला.
भाऊजी नको. मला लय भीती वाटते.
मग हात तर लाव ह्याला इथं.
कोणाला?
या खेकड्याला हात लाव बाबू, असं कर. ए ए बाबा, माझा उडी मारला, चिंगडी उडी मारला.
त्यांनी आधीच
हा, हे बघ. ही बघ, ए बघ, माझ्या मांडीवर बसायला आली ये ग गाई गोट्या आणि बघ, चिंगडीने उडी मारली माझ्या.
चावल चावल.
बाबा, पाप्या उचल ना. नको.
हा, तो हे सोडा,
नको वरती.
आत्याला पकड खेकड्याला.
ते मासे कसे?
चिंगडीने उडी मारला.
मासे कसे the less?
मासे कसे दिले?
थांब, थांब. मोबाईल साईडला ठेव तू.
हा.
मोबाईल साईडला ठेव.
मोबाईल आहे ना.
ए, मोबाईल तिकडे दे.
ए, माझे व्हिडिओ चालू आहे.
मम्मीकडे दे म्हणतो का?
थांब जरा.
ही बघ.
हे आमचे नदीमध्ये मासे मिळतात.
विचार आई मासे.
मासे कसे दिले ते सांग, विचार ना पहिले तर.
पहिलाच पाऊस पडतो त्या वलगण म्हणून आमच्याकडे म्हणतात. ही नदीला असे वलगण रात्रीचे आम्ही पण मागावून मासे पकडतो आणि नदीत ते असे त्या पाण्यामध्ये
तू काय करते?
असतात ते वरती जाऊन.
तुला काय आला?
ते मासे म्हणजे अंडी सोडण्यासाठी ते बाहेर पडतात.
माशाने उडवला? उपास सुटला.
आणि ते ह्याच्यामध्ये ते मासे आम्ही भरपूर जण जाऊन रात्रीचे जाऊन पकडतो असं आणि कोणतेही मासे
आई
पिठलं कधी भेटणार?
हा मासा पाळूच आहे. हा पाळू मासा, पाळू मासा आहे हा. पाळू मासा एकदम अत्यंत चांगला असतो आणि चविष्ट पण चांगला असतो.
हे लाईव्ह चालू करायचा?
त्याला काटा पण जास्त नाही, हा एकच काटा असतो.
हा.
आणि हा जवळजवळ आम्ही पकडतो जवळजवळ 2, 2.5 ते 3 किलोचा मासा असतो. हा त्याचा पिल्लू आहे.
पिल्लू आहे.
आणि हा जो हा मासा आहे तो मळी मासा म्हणून म्हणतात.
मला मल्या.
मळी, मळी मासा म्हणतात.
मला बोला.
मला नाही.
हा, मळी मळी मासा म्हणतात. हा अत्यंत उत्कृष्ट आणि खायला पण टेस्टी असतो.
अजून कुठं?
आणि त्याला हे वरती हा तो जेव्हा खायचं आपले शिजवायची पद्धत अशी असते की हा तो डोका असतो तो काढायचा असतो आणि ती खवळं असते ती काढायची आणि फ्राय करायचा तव्यावर असतो.
डोकं काढून टाकायचा.
फ्राय करायचा हा.
डोकं काय काढायचं तिचा?
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, एक दुसरी एक दाखवतो तुम्हाला.
हे बघ, हे बघ.
हे बघ, चिंगले बघ, चिंगला आहे.
हा म्हणतात ह्याला म्हणतात आमच्या इकडं सोडा, सोडा.
कोणती?
काय थोडे मोठे.
सोडा हे आमच्या इकडं जवळजवळ पाव किलोपर्यंत सोडा मिळतो आमच्या इकडे. हा पिल्लू आहे सोड्याचा. हा एकदम अतिउत्कृष्ट खायचा असतो.
हे दरवाजा बाहेरचं बंद आहे ना?
आणि हा आपण शिजवतो वेळी कसा शिजवायचा असतो की हे त्याच्यावरती टरफल आहे ती काढायची नसतात, फक्त हे तोंड आहे तो काढायचा असतो आणि तो तसाच तव्यावरती फ्राय करायचा असतो.
तिखट.
हा.
बाबा, याचं पिल्लू आहे, मग त्याची आई कुठे गेली?
हा.
बाबा, त्याची आई कुठे गेली?
अरे तुम्ही व्हिडिओ करता ना, मग बोलू नको काय.
हे पालू मासा आहे.
तोंडात उडी मारते.
हा पालू मासा हा चांगला असतो, खायला पण चांगला असतो, चविष्ट चांगला असतो आणि एकच काटा असतो तो.
उडाला तोंडाच्या आतमध्ये.
आणि तो असा वरती पाण्यामुळे असे वरती चढत नाही तो, म्हणजे मग ढवामध्येच असतो तो. हा.
हा, खिशात मासा गेला.
पाटात तर कसे काय गेले ते बघू दे, काय चिटी बिटी.
मला सांगते बोल, मला काय बोलायला येणार आहे ते.
हे आमचा हा माझा भाचा आहे, तो व्हिडिओ करतो. ही भाची आहे माझी आहे, ही माझी मेवणी आहे.
ही मेवणी.
आणि
आणि मी भाची व्हिडिओ काढते, तुम्हाला तर माहिती आहे.
मुंबईवरून ते मासे पकडून खास माशासाठी.
माशासाठी काय आलोय आम्ही.
हे बोलू नको. खास मासे पकडण्यासाठी आलेले आहेत.
आणि हे खेकडी पकडायसाठी.
पकडून आलेले आहेत. तशीच ही बघा.
5 किलो तरी मासे घेऊन जायचंय, एक महिना खायचंय जाऊन.
ही खेकडे, हे खेकडे तुम्ही असेच जर धरला, ही खेकडे रात्रीचे प्रत्येक ढवामध्ये असे सापडतात आणि धरायला पण तिला एक आयडिया लागते. तुम्हाला दाखवतो धरून.
मला पण येतं धरायला. अशी दोन हे करणार, पकडणार. चौकात हा चावेल.
हा सुद्धा.
चावला.
गाडी रुलावरती आहे.
बघ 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 काय करते तुला.
आता हात टाक ना.
दे इकडे हात, दे हात.
अरे ये मागे हो.
माझ्या हातावर काय टपलेस?
अगं तू मासे पकडायला जायची.
तुला टाक, तुझा टाकते.
मला नको.
त्या छोट्याला पकड.
मोठं असेल.
तू हे पकडून काय दोन्ही कामं नाही होत.
धर ना, हे थांबा.
असं मी पकडते.
हा आमचा गावठी खेकडा म्हणतात त्याला, हा काला खेकडा म्हणतात. आणि अशा मी खेकडी पकडतो आणि हा खेकडामध्ये जर तो रक्त काढल्याशिवाय सोडत नाही तो.
कधी पकड मोबाईल?
आणि भरपूर खेकडे पकडतो रात्री भरपूर, आणि खायला सुद्धा चांगला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसा, ह्याचा रस्सा आपण करू शकतो. ऐका ना, ऐका ना जरा. ह्याचा आपण रसा करू शकतो. तसेच ह्याला जर आपण भरायचा असेल ह्या खेकड्याला बेसन पिठामध्ये, तर आपण हे जे नांग्या काढायच्या असतात आणि वरचा जो कोशेश असतो तो टरफल तो काढायचा असतो आणि त्यामध्ये ते मध्ये घाण असते आतमध्ये त्याच्या मल्टी, ती काढायची असते. आणि नंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ, गोडा मसाला म्हणजे संडे मसाला वगैरे भरून त्यात आपण ते त्यामध्ये त्याला पेंदा म्हणतात त्याला.
कोंबडा पण आहे. कोंबडा.
या भाजी.
व्हिडिओ काढते.
तर त्यामध्ये आपण ह्याला भरू शकतो आणि त्यामध्ये बेसन पीठ आणि आपला मटन मसाला असा टाकून मिक्स करून त्याला तेलामध्ये ते मिक्स करून तो खेकडा भरू शकतो आपण त्याला.
मेला खेकडा.
हे सगळी खेकडी खायला उभी राहिली.
दोऱ्यामध्ये बांधायचा आणि ऐका, दोऱ्यामध्ये बांधायचा आणि त्याला आपण त्यामध्ये कढईमध्ये किंवा आपल्या पातेल्यामध्ये फ्राय करायचे. फ्राय करून एवढा उत्कृष्ट लागतो की विचारूच नका.
भेटले तर मासे भेटले.
अशा प्रकारे त्याला बरीचशी मागणी असते. तर आम्ही आता माझं हॉटेल आहे, त्या हॉटेलला जर असं भरून जर का खेकडा ठेवला तर एक खेकडा आता हा तुम्ही असा गेला तर 5 ते 6, 10 ते 15 रुपयाला एक मिळेल. पण हॉटेलात भरून जर असं एक नांगी सगळं विकला तर 70 ते 80 रुपयाला एक खेकडा.
हे हा 100ला भेटतोय.
100 रुपयाला एक खेकडा जातो भरून.
साधा नाही, साधा फक्त.
हा, साधा. आणि आम्ही इकडे भरून जर विकला खेकडा तर 70 ते 80 रुपयाला एक खेकडा जातो. आता माझ्या हॉटेलमध्ये म्हणजे आम्ही माझी मिसेस असते, माझा मुलगा असतो, मी असतो, सर्व आम्ही खूप लोक आहोत. त्यामुळे सर्व सर्व आम्ही बनवतो. काय खेकडा, खेकडा फ्राय, अंडी फ्राय, कोलबी फ्राय, परत तुम्ही सांगतो मटन फ्राय, चिकन फ्राय आणि बोंबील फ्राय सर्व बनवतो आम्ही. अशा प्रकारे आम्ही हा आगोटच्या ह्याला धमाल मजा करायसाठी माझी इथं मुंबईवरून भाचा भाची आलेली आहे, ती तुमचा व्हिडिओ करते. ठेवू काय?
बिचारा खेकडा.
हे थांब बाबा, दोन्ही पकड. व्हिडिओ.